संवाद मराठी, रायगड जिल्ह्यातील पहिली मराठी वृत्तवाहिनी. जाहिरातीसाठी संपर्क अल आशियाना बिल्डिंग, सहकारनगर, खोपोली, जिल्हा रायगड. Phone number 02192264888, 9168308081.
8 march जागतिक महिला दिन. समाजात काहीतरी विशेष कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करीत जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा केला गेला. मात्र खोपोलीत महिला दिनाच्या पूर्वसंध्येला काळीमा फासणारी घटना घडली. द्वेषापोटी वहिनीने दिरावर वार केलेत. विशेष म्हणजे संबंधित घटनेची तक्रारही खोपोली पोलीस स्थानकात नोंदवून घेतली नसल्याचा आरोप फिर्यादींनी केला असून आमिर शेख याला न्याय मिळणार का हा एकच प्रश्न सध्या उपस्थित होतोय.
जायका आणि बिर्याणीलाल अशी दोन हॉटेल असणारे शेख बंधू आपला व्यवसाय खोपोलीत करत आहेत. काही वैयक्तिक कारणावरून अमीर शेख या आपल्या भावाला या व्यवसायातून बेदखल केले गेले. या काळात अमीर, त्याची पत्नी आणि आई भाड्याच्या रूममध्ये वास्तव्यास होते. मात्र काही महिन्यातच त्यांच्या सासरच्या मंडळीने पती पत्नींना वेगळे केले. या सर्वाचा परिणाम अमीरच्या मानसिकतेवर झाला. लग्नानंतर तुला फ्लॅट देतो असे सांगणाऱ्या भावाने तो फ्लॅट देण्यास अमीरला नकार दिला. वेळोवेळी मागणी करूनही अमीरला नेहमीच नकार मिळत होता.
असेच निघून गेले. सासरवाडी यायचे, ते बोलले अरे तुमचं तर दोन दोन फ्लॅट आहे, हे आहे, तर तुम्ही भाड्याच्या खोलीमध्ये का राहता? नंतर मी बोललो मी घेणार आहे, परत बँक लोन घेणार आहे, पूर्ण काही करू, अशी समजूत घातली त्यांची मी. नंतर ते प्रकरण चालू झालं. नंतर अचानक मोठा भाऊ आला, तो बोलतो तुझी सासरवाडी सासरचे लोक सारखे कशाला येतात इथं आणि त्यांना काय पंचायत आहे, तू भाड्याने राहतोय काय स्वतःचे राहतोय? तर म्हणून असं का थोडं आमच्या दोघांमध्ये, दोघा भावांमध्ये वाद झाला. नंतर तो मला बोलला की तू हॉटेल बरोबर कुठलं तुला काहीच नाही भेटणार आणि कुठं माझ्या हॉटेलवर पण येऊ नको. हां, अशी दमदाटी देऊन मला घरी येऊन मारून गेला तो त्या टायमाला. तर मी मग सासरवाडीच्या लोकांना माहीत पडले, तरी पण 15 दिवस आम्ही तसेच राहायला लागलो. तर तेव्हा सासरचे लोक आले आणि माझ्या बायकोला घेऊन गेले. ते नंतर त्यांनी बाब विचारली त्यांनी, काय असं का झालं अचानक, आता तुम्ही बोलता की हॉटेलवर नको, तर मग हा मुलीला घेऊन राहणार कुठं? तर होते ते तुम्ही बघायचं, नाही तर त्याला तुम्ही सासरवाडी काहीतरी टाकून द्या, असा बोलायला लागला आणि काहीच देत नाही. प्रत्येक टायमाला मला बोलायला गेलो, भाऊ मला थोडी पैशाची हेल्प कर, तर काही म्हणजे इन्सल्ट करतो, मारतो, शिव्यागाळ करतो आणि मला हाकलून देतो. आणि घरापर्यंत माझी म्हणजे घरातले भांडणं तरी पण 5-6 वर्ष झाले घरात भांडणं चालू असायची, म्हणून मी आणि आई आता बहीण सध्या वेगळे राहतो. आणि ही जी बायको आहे ती कोणाला खपवून घेत नाही आणि बोलल्यानंतर तिला काय पण बोलायला गेलं तर ती बोलते मी खोटी कंप्लेंट देणार आणि खोटं सगळं म्हणजे सर्वांना लटकवणार, म्हणून माझी आई पण घाबरली, म्हणून ते बोलले आम्ही वेगळे राहू. आणि काल पण मला गेलं तर मला हीच धमकी देते की काय केलं तर मी तुम्हाला लटकून टाकेन.
7 फेब्रुवारीला अमीर आपल्या भावाकडे गेला असता अमीरच्या वहिनीने त्याच्यावर अपशब्दाचा भडीमार चालू केला. तू निघून जा, तुला काही मिळणार नाही, पोलिसात तक्रार करून तुझ्यावर केस ठोकेन असे सांगून आपल्या हातातील भाजी कापण्याच्या सुरीने अमीरवर वार केले.
झालेल्या प्रकाराला घाबरून अमीरने खोपोलीत पोलीस स्टेशनकडे धाव घेतली. मात्र जनतेचे रक्षक असलेल्या पोलिसांनीही अमीरची डाळ शिजू दिली नाही. साधी तक्रारही न घेता त्याला तेथून पळवून लावले. उद्या ये, उद्या पाहू असे ठाणे हवालदार पाटील यांनी सांगितल्याची माहिती अमीर यांनी दिली आहे.
काल रात्री घरी गेल्यानंतर माझ्या गाडीची चावी मागण्यासाठी मी घरी गेलो तर माझ्या वहिनीने माझ्यावर वार केले सुरीने आणि खोटं खोटं बोलायला लागली का शिव्या देतोय, असं करतोय. म्हणून मी त्या रक्तबंबाळ अवस्थेत खोपोली पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला गेलो. कंप्लेंट केल्यानंतर दोन हवालदार लोक मला घेऊन नगरपालिकेमध्ये उपचार करायला लागले आणि नंतर भावाला बोलून घेण्यात आलं. परंतु भावानी त्यांचे रिलेशन असल्यामुळं काही मिळालं नाही आहे. कंप्लेंट पण माझी घेतली नाही आणि अद्याप आरोपीला पण हजर केलेलं नाही आहे.
दुसऱ्या दिवशीही आपली तक्रार घेतली नसल्याचे अमीरने संवाद मराठीबरोबर बोलताना सांगितले.
रात्री पोलिसांनी मला घरी पाठवलं आणि बोलले सकाळी या, तुम्ही या दोघा म्हणजे घरच्यांची आम्ही समजूत घालू. पण सकाळी आम्ही गेल्यानंतर पाटील साहेब म्हणून आहे ठाणे अंमलदार, त्यांनी भावाशी फोनवर वार्ता केली आणि ते बोलत होते तुम्ही तुमच्या मिसेसला घेऊन या आणि त्यांची तक्रार आपण इथं नोंदवू आणि ह्याच्यावर कारवाई करू आणि माझ्यावरच, असे ते फोनवर बोलत होते.
महिला दिनाच्या पूर्वसंध्येला एका महिलेकडून झालेल्या अन्यायाविरोधात दाद मागणाऱ्या अमीरची साधी तक्रारही पोलीस नोंदवून घेत नाही, ही मोठी शोकांतिका असल्याचे बोलले जाते. दरम्यान याबाबत अमीरचा भाऊ समीर याने अमीर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले असून कॅमेरासमोर बोलण्यास मात्र नकार दिलाय. Bureau report, Sanvad Marathi.